हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल लिमगिरे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मजेत ना? तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहे मामीच्या घरी, म्हणजे त्यांनी जेवायला इन्व्हाइट केलेलं आहे. तर आम्ही सगळी रेडी झालो आहे मस्त. मी पण रेडी झालेली आहे बघा, पिऊ पण रेडी झाला आहे, हे पण रेडी झालं <laughs> आणि बुगू पण रेडी झालाय बघा.
थांबकी नमस्कार करू दे की. लाय दिवशी कशी झाली?
बुगूला ना मी आज खूप
मग नमस्कार पाहुणा.
नमस्कार भाऊ.
दिवसातून डोळ्यात काजळ लावले, तर किती क्यूट दिसतोय बघा.
त्या दिवशी लाय दिवशी
बुगू हाय कर, हाय कर सगळ्यांना.
तुझी स्माईल लय भारी आहे.
तर पिऊच्या पोटात दुखते, त्याच्यामुळे ती त्याचे मेडिसिन्स घेतोय. आणि मम्मी पण तिथे रेडी व्हायला लागली आहे, सायल पण रेडी झाली मस्त. आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहे. तर आमच्या इकडे ना खूप थंडी वाढली आहे. तर बुगूला किती पॅक केलाय मी बघा, कसा दिसतोय बुगू काजल लावल्या डोळ्यात, सांगा मला कमेंट करून. पिल्लू हाय कर, हाय कर की पिल्लू. तर सायल पण इथे रेडी व्हायला लागली बघा, तिने पण मस्त ड्रेस घातलेला आहे.
काय वासे जरा हा मा
बाळाची पागी, पागी बाळाची.
उधर देखना नीचे उसके बेड के नीचे
बाळ कसं रडत? कसं रडतं रे बाळ?
मिल गया बेड के नीचे.
कोणता बाबा?
झाला स्वयंपाक मामी? झालं? काय बनवलंय मग?
अगं बाई,
काय काय बनवलंय सांगा की.
मटण बनवलं.
सांगा सांगा की. मटण बनवले सुक्क पातळ.
हा, आणि भाकरी मस्त की.
भाकरी. चांगला गारडा की बाई.
आलू मटण.
आणि आमच्यासाठी बनवले मस्त आलू मटरची भाजी. बुगू झोपला होता, आता उठलाय. बुगू इकडे बघ पिल्लू, झाली का झोप तुझी? झोप झाली? Good morning. इथं सगळेजण जेवण करायला बसलेत. ह्यांचं झालं का आम्ही पण जेवण करणार आहे. बुगूला पण मी मिठातलं दिलं थोडंसं. तर मामीने गावाकडून चकली लाडू मस्त आणले होते. आता आम्ही जेवण करून घेतो. पिल्लू, कुणाची सायकल आहे? कुणाची सायकलवर बसली तू?
गाडी जरा अशी पायवर ठेवा.
<laughs> किती खुश आहे बघा ती.
चला.
<laughs> P P P P P P. मामीने तर मस्त टेरेसवरती झाडं हे लावलेत. कसं कसं हे झाड आहेत पिऊ सांग बरं, हे कसं झाड आहे?
गुडाल.
काय गुड्याल?
गुडाल.
आणि हे हे दोन
व्हाईट कलरचा गुलाब आणि लाल गुलाब.
गुलाब येत नाहीत का याला?
येत नाही ते गुलाब?
ही रेड गुलाब, ही रेड गुलाब आहे, ही व्हाईट गुलाब.
मग फुलं येत नाहीत का?
येतात की.
येतात.
ही मोगऱ्याचं आहे.
मोगरा वास येते का?
हम्म. हम्म. अहो, मोगरा झाला नाही असं. ही ते गुलाबाचं झाड आहे, त्यात राणी कलरचं फुल. ही पण गुलाबचं आहे, पिंक आणि रेड.
हम्म.
आणि ही चमेलीचं आहे.
हम्म, हम्म.
आणि ही ही पिंक वाले गुलाब.
ह्याला आला की छोटासा.
घे तोडून.
नको, तोडायचं नसतं.
आणि तो आला साईड मधला, ते कशाचा काय माहित. ही अंजमान आहे, आजमान.
आजमाईन म्हणजे मला मी पण अजवाईन ओवा.
हा, मग भाजीत टाकतात ते. हा, अजवाईन.
ह्याला ओवा येतो का मग?
हो.
स्मेल येते की छान. वाव, मस्त वास येतो.
चुनमुन झाड आहे इथं. हे तो हा, व्हाईट, पिंक, ऑरेंज कसलं पण झाड आहे.
चुनमुन. हा हा, ते व्हाईट कलरचे छोटे छोटे येते ते.
आणि येल्लो कलरचं, पी येल्लो कलरचं झाड आहे.
हा हा,
फु- गुलाब येतो. हा, आणि ही पण गुलाबाचं झाड आहे.
ह्याला आलाय की व्हाईट कलरचं रोज आलाय.
ही व्हाईट कलरचं आहे.
हम्म.
ही शट यार.
आता बा बसायचा कसा प्रयत्न करतोय, उलटा बसतोय पिल्लू तू. नीट बस, नीट नीट बस. हा बस, असं ना इकडे तोंड कर. <laughs> त्याला बसायचंय. तर नानी बसवते, नानी. हम्म, चला P P P P P P. तर अशा प्रकारे काल मामीने आम्हाला जेवण करायला बोलवलं होतं, because आम्ही उद्या जाणार आहे आणि आज क्रिसमस आहे, सगळ्यांना हॅपी क्रिसमस. तर आज पण आम्ही काहीतरी स्पेशल बनवणार आहे आणि त्यांना पण आम्ही इन्व्हाइट केलं आज जेवायला या तुम्ही म्हणून. तर ते बारा एक वाजेपर्यंत येतील. तर आज स्पेशल काय बनवणार आहे ते तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल. आजचा ब्लॉग इथं संपवते, भेटू असंच नेक्स्ट व्हिडिओसोबत. आणि आम्ही तुम्हाला दाखवते की बाहेर किती कोरा पडलाय, म्हणजे धुकं किती पडले ते. हे बघा किती धुकं पडलेलं आहे, काय सुद्धा दिसत नाही बाहेरचं. आत्ता नऊ वाजले तरी सुद्धा काय दिसेना आणि ऊन तर पडलंच नाही, दोन दिवस झालं ऊन अजिबात पडत नाही. तर भेटू असेच नेक्स्ट व्हिडिओ सोबत, तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा, बाय बाय.